Good morning guys. बिना आंघोळीच आहे मी आणि दोघं पण आम्ही चाललो वज्रेश्वरीला फिरायला. तर काय विषय का बाबा, मला जायची खूप इच्छा होती वज्रेश्वरीला गरम पाण्याच्या कुंडात. मी इंस्टाग्रामवर रील्स बघितले आणि चाललेलो. तर आता चाललोय आम्ही. आम्हाला रस्ता नाही माहिती, तर आम्ही एका मित्राला विचारलं मनीष भोईरला, तर तो बोलला आंबाडीवरून. आता आंबाडीला पण याला जायचं नाही माहिती आहे ना, बाईक घेऊन काय फायदा यांचा. बघू आता जसा रस्ता जसा भेटेल तसा जसा भेटेल आम्ही तसं जाऊ. पण काय बी झालं तर आज आम्ही करणार. आम्ही आंघोळ नाही केली शेवटी, विचार करा. बघू आता काही नाही, तिकडे जाऊन मस्त आंघोळ बिंघोळ करू. असं पाय बिय पडतो तिकडे. शिर्डीचं असं साईबाबाचं मंदिर पण आहे, तिकडे जाऊन दर्शन घ्यायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा बघा. चला तेव्हा सध्या पिसा डॅम पवनने त्याची नवीनच युनिकॉर्न घेतली गाडी, एकवीसशे जाऊन आली. आणि आता आम्ही वज्रेश्वरीला चाललो. बाई प्रत्येक टायमाला या असंच सीन होतो, दोन गाड्या कधी पास नाही होत मोठ्या डंपरी.
अरे एक माणूस काटा वाजला, मी गाड्या थांबवायला इथं.
हो ना, त्यांनी पण थांबवलं पाहिजे होतं पटकन. यांनी काराच्या होत्या गाड्या, नुसत्या थांबून ठेवली, ट्रॅफिक केली. चल तर जाऊन नाही देणार, जायला एक तास थांब आता बोलून येऊ. हा चला आता येऊ वडप्याला घेत शिरलो आम्ही. वडप्यापाशी काहीतरी shortcut आहे बघू.
Continue for 1 kilometer.
रस्ते खूप नवीन नवीन बनलेले आहेत, काही समजत नाही लवकर, त्याच्यामुळे रस्त्याला. किंवा आमची गाडी आहे का कोपऱ्यात नाव लिहिले बा माझं.
हा, तुमची गाडी आहे ना ती? यश.
ते बाकीचं तीन जण भाऊच आहेत, संस्कार, आर्यन, यज्ञेश. इथं फार्म आहे, सोनू मोनू फार्म. गणपतीचा जागर कीर्तन. आता आंबाडीला पोहोचलो आम्ही. बाई हे बघा इकडं काहीतरी फार्म आहे, इकडं बकऱ्यांचा फार्म आहे बघा. सगळ्यांना मोठं मोठं बकरं भेटता इथं. हे बघा ॲग्रो कॉटन फार्म, मस्त आंबाडीला आहे. ते बघा गाड्यांची सर्व्हिसिंग पण होते. हा 22 मिनिटात पोहोचूच आम्ही गाईज. रस्ता लय खराब आहे पण येताना खूप खराब आहे रस्ता. बाबा खड्डे बघा. गाईज आम्ही पोहोचलेलो आहे, आपले केस खराब झालेले आहेत. फायनली गाईज आम्ही पोहोचलेलो वज्रेश्वरी मंदिर आणि खूप बरं वाटतं, मन प्रसन्न झालं बघून त्या मंदिराला. चला दाखवतो तुम्हाला पण. बघू शकता काय ते बघा वज्रेश्वरी मंदिर मस्तपैकी. हा म्हणजे पूर्ण इंडियाचं गावदेवी मंदिर बघा किती भारी आहे, मोठा आहे बघा, बघू शकता इकडचा मोठा आहे. हे बघ शीतला देवी, एक सिद्धपीठ गुरुदेव बघ बघा काय आहे.
म्हणला आता.
इथं पोहोचलोय आता, इथं जरा नाश्ता करून घेतो. भूक खूप लागली आम्हाला दोघांना पण. तर तिथं जरा खाऊ ना, नंतर मग जाऊ आंघोळ करायला. काय खाऊन घेते, मला पण जाम भूक लागले.
हा नाही नाही, सरळ सरळ जायचंय. बघा मस्त बघ व्ह्यू काय पोचलोय आम्ही सध्या. बघा होणार अंघोल बिंगोल आमची करून झाले. मला शूट करायला नाही भेटलं कारण की माझ्या चार्जिंग कमी आहे. तर फोटो काढायसाठी चार्जिंग पाहिजे. चल हा बघा प्रति शिर्डी आहे, श्री ईश्वर धाम ट्रस्ट साईबाबा नववर्त. आतमध्ये पोचले. बघा किती सुंदर मूर्ती आहे देवीची. तोंड बघा आणि डोळे बघा, खरंच खूप मन प्रसन्न झालं. या इथं बघा पवन बघा, असं वाटतं खरंच शिर्डीमध्ये आले. प्रति शिर्डी यांना बोलतात. बघा इथे लिहिलं आहे अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा राज योगी राज प्रथम श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. प्रसन्न झालं खरंच, खूप छान आहे. बघा साईबाबाचं मंदिर आहे, सुंदर असं फोन उभे कार्यक्रम केलेला आहे. संग्रहालय बघा इथं आतमध्ये गाईज.
हो का ठेवले?
हा त्या पहिले दिसतं तुम्हाला चिल्ल मुक्क वाईट गोष्टींची लय लगेच लगेच मला संगत लागते. बाई टाकीन सगळा. चल लवकर, चल लवकर. मला दर्शन आता चाललो आम्ही. जाकी तब्येत बिघडत म्हणजे बिघडली नाही जरा, टी शर्ट आणायचं विसरलो मी, असं झाला विषय. चला आता चाललो मोर्या मिसळला आम्ही. मोर्या बघू, मला ब्लॉग करायला भेटेल कारण 1% चार्जिंग आहे. चला काहीच तर आता घरी आले. माझं फ्लिपकार्टचं पार्सल आले मिनी. याचा पुष्पा 2मध्ये जो शर्ट घातला आहे अल्लू अर्जुनने, तो मागवलेला, मला आवडलेला. देवीचा फोटो आहे तो, बघूया कसं दिसतंय. तसं दाखवलं तसं झालंय. बघू घालून होतो का, मला वाटत नाही होल मला, बघू पण घालून.